कोपरखैरणेचे माजी नगरसेवक Ravindra Mhatre यांनी कोपरखैरणे सेक्टर सात नाका इथे प्रभागातील नागरिकांच्या होत असलेल्या गैरसोयीबद्दल Navi Mumbai महानगरपालिका प्रशासनासोबत वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा मागण्या मान्य न केल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या न्याय हक्कासाठी पुन्हा एकदा Navi Mumbai महानगरपालिकेच्या विरोधात साखळी उपोषण सुरू केलंय. Ravindra Mhatre यांनी असा आरोप केलाय की यापूर्वी उपोषणाला बसलेले असताना पालिका अधिकाऱ्यांनी एका महिन्याच्या आत कार्यवाहीचे आश्वासन दिले होते, मात्र ते न पाळल्याने त्यांनी पुन्हा एकदा हा लढा सुरू केलाय. Ravindra Mhatre यांच्या प्रमुख मागण्यांमध्ये कोपरखैरणे सेक्टर सात ते पंधरा दरम्यान पादचारी पुलाची तातडीची मागणी, वाढलेले अनधिकृत फेरीवाले आणि अवैध पार्किंग हटवणे, डीमार्ट समोरील ई टॉयलेट पुन्हा बसवणे, तसंच कंडोनियम अंतर्गत मलनिस्सारण वाहिन्या आणि पाण्याच्या पाईपलाईनची प्रलंबित कामे पूर्ण करणे यांचा समावेश आहे. याशिवाय सेक्टर पाच मधील उद्यानात खेळणी आणि सीसीटीव्ही बसवणे, बंद असलेले अहिल्याबाई होळकर माता बाल रुग्णालय सुरू करणे आणि राफ नाईक शाळेमागील पाणी साचण्याची समस्या दूर करण्याची मागणी त्यांनी केली आहे. या मागण्या पूर्ण न झाल्यास जिल्हाप्रमुख प्रवीण म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली विभाग कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशाराही त्यांनी दिलाय.
आपल्याला माहित आहे अण्णासाहेब पाटील उद्यान, उद्यानामध्ये दुरुस्त आपले बघितलं असेल, त्या दुरुस्तीच्या माध्यमातून तिथे सीसी कॅमेरे बसले पाहिजे. वॉचमॅन तर नाहीच आहे, वॉचमॅन आला पाहिजे. त्याला विचारल्यानंतर आम्ही प्रश्न त्याचा येतो की मला अनेक उद्यान आहेत तिथं मला फेरी मारायला लागतो, येतो जातो लगेच लॉक लावला जायला नाही. त्याचबरोबर गार्दुले जे गर्दुले तिथे बसले जातात, मजा मस्ती करतात, त्याच्यामुळेही तिथं प्रकार काही घडण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणून त्याच्यावर बंदोबस्त केला पाहिजे. वॉचमॅन ठेवून, सीसी कॅमेरे ठेवून लावून व्यवस्था झाली पाहिजे. महिला सुरक्षित नाही खरंच आहे, बरोबर आहे. म्हणून तर मी या उपोषणाचा मार्ग का पकडलेला आहे, याचसाठी वारंवार आम्ही पत्रव्यवहार करतोय महापालिकेला, त्या माध्यमातून तरी कामं होतील, या माध्यमातून आम्ही त्यांना जागा करण्यासाठी हा उपोषण ठेवलेला आहे. कामं कुठली लगेच व्हायला पाहिजे, ते टालाटाल करतात, पण त्यांना जागा करण्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आणि इथं माझ्या पाठीमागे इथली जनता, इथल्या माझे शिवसैनिक आपल्या पाठीमागे इथे आहेत आणि त्यांच्या त्यांच्या हितासाठी ही बसलेलो आहे.
यावेळी नागरिकांनी देखील Navi Mumbai महानगरपालिका प्रशासनाच्या विरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
आज रवींद्र बाबाजी म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जवळजवळ अनेक वर्ष त्यांच्या व- हे काम करतो. त्यांची कामाची पद्धत आम्हाला चांगली आवडते म्हणून आम्ही त्यांच्या पाठीमागे असतो. आणि जवळजवळ त्यांनी अकरा महिने ह्या कामाचा पाठपुरावा करून सकट ते काम होत नसते. जनतेची कामं होत नाहीत, नसली होत ते आम्हाला सांगा आम्हाला तसं.
आज कमीत कमी अकरा काम आहेत, अकरा कामातलं को- एकही काम नाही झालं नाही. रवींद्र म्हात्रे यांच्या पा- पाठीमागे ख- खंबीरपणे उभे आहेत.
आम्ही जे आंदोलन आम- करत आहोत ते आम्ही जनतेसाठी करत आहोत, आमच्या वैयक्तिक हितासाठी आंदोलन करत नाही. तरी आमच्या मागण्या, हा जो वेब्रिजचा जो आमची मागणी आहे हे प्रामुख्याने महत्त्वाची, अतिशय महत्त्वाची आहे. कारण इकडे काही शाळा आहेत, इकडे काही शाळा आहेत, स्कूल आहेत, कॉलेज आहेत, बाजार आहेत, मार्केट आहे, इकडे मार्केट आहे, तिकडे मार्केट आहे. वयोवृद्ध लोकांना जाण्या येण्यासाठी, तसेच शाळेतील मुलांना जाण्या येण्यासाठी, पदचारी जे लोक आहेत आपले रहिवासी त्यांना जाण्या येण्यासाठी अपघात भरपूर असे इथे अपघात होतात. त्यासाठी आमची प्रामुख्याने ही मागणी आहे की पाच सहा सातच्या आणि पंधरा सोळा पंधरा सतराच्या इथे वेब्रिज हो पदचारी पूल व्हावा अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे. तरी ही मागणी न केल्यास आम्ही आमच्या संघटनेच्या मार्फत, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मार्फत आमचे उपजिल्हा प्रमुख रवींद्र बाबाजी म्हात्रे साहेब, तसेच आमचे सर्व शिवसैनिक, विभाग प्रमुख, शहर प्रमुख, जिल्हा प्रमुख यांच्या माध्यमातून जर आम्हाला यांनी प्रतिसाद दिला नाही तरी मोठ्याच्या मोठं तीव्र आंदोलन आम्ही इथे करणार आहोत. हा आम्ही नगरपालिका प्रशासन यांना इशारा देत आहोत.
Bureau report, Navi Mumbai network.